AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
श्री साईच्या पवित्र नगरीत आज भक्तीचा महासागर उसळला. प्रसिद्ध शिवमहापुराण कथाकार पूजनीय पंडित प्रदीप मिश्रा महाराज यांच्या आगमनानिमित्त संपूर्ण शिर्डी शहर भक्तिमय वातावरणाने उजळून निघाले. हर हर महादेव, साईनाथ महाराज की जय या जयघोषात अवघं शहर दुमदुमलं. महाराज शिर्डीत दाखल होताच भाविकांनी 40 फुटी हार अर्पण करून त्यांचे भव्य स्वागत केले. गुलाब, झेंडू व मोगऱ्याच्या फुलांच्या वर्षावात महाराजांचे दर्शन घेण्यासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली. महिला, भगिनी, युवक, ज्येष्ठ नागरिकांनी ओंजळभर फुले अर्पण करत दर्शन घेतले. महाराजांच्या स्वागतासाठी शिर्डीतील प्रत्येक रस्ता भक्तीच्या तेजाने उजळला होता. घराघरातून महिलांनी रांगोळ्या काढून स्वागत सजावट केली होती. प्रमुख मार्गावर भगवे ध्वज, तोरणे व फुलांच्या रांगोळ्या झळकत होत्या. रस्त्यावर ओम नमः शिवाय आणि साईरामचा घोष वाऱ्यासोबत निनादत होते. AVP news network प्रतिनिधी राहुल फुंदे, शिर्डी.
शिवाय नमस्तुभ्यम. दादाच्या आदेशानुसार या ठिकाणी सर्व गुलाब फूल विक्रेते असतील, हे सर्व या कार्यक्रमामध्ये सहभागी आहेत आणि त्या कार्यक्रमास्थळी स्वयंसेवक म्हणून सुद्धा सर्व गुलाब फुल विक्रेते त्या ठिकाणी हजर राहणार आहेत. दादाच्या हातून चांगलं कार्य या ठिकाणी घडत आहे. त्या कार्यास आमचा सर्व गुलाबवाल्यांचा सहभाग आहे. धन्यवाद.
मधील सर्व महिलांना, पुरुषांना या ठिकाणी आपण जाण्यासाठी ॲपेरिक्षांचा दर ठरवून दिलेला आहे. जाण्यासाठी 40 रुपये आणि येण्यासाठी 40 रुपये असा दर या ठिकाणी प्रत्येक महिलाला या ठिकाणी ठरवून दिलेला आहे. म्हणून सगळ्यांनी महिलांनी या ठिकाणी आपल्या सोयीनुसार ॲपेरिक्षा आणि काही गाड्यासुद्धा, काही खाजगी गाड्या केलेल्या आहे. प्रत्येक वाहन स्थळावरती आपण त्याचं या ठिकाणी आलेल्या सगळ्या महिलांनी त्या वाहन स्थळावर जाऊन त्या ठिकाणी गाड्यांचं नियोजन करायचं आहे आणि तिथून आपल्या जागेवरनं बसून परत आपल्याला कार्यक्रमस्थळी जायचं आहे. परत तिथूनच त्या पार्किंगच्या स्थळावरनं परत शिर्डीला त्या गाडीत यायचं, आपण यायचं सगळ्यांनी. धन्यवाद. पाटलांच्या प्रयत्नाने तसेच खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मध्ये आणि या पंचक्रोशीमध्ये ऐतिहासिक असा सप्ताह या ठिकाणी होत आहे. या सप्त्यासाठी शिर्डी शहर पूर्ण सज्ज झालेलं आहे महाराजांच्या स्वागतासाठी. आता नियोजन आपण बघत आहात का या ठिकाणी आपण सगळे स्वागतासाठी या ठिकाणी उभे आहेत. त्याचप्रमाणे शिर्डीकर म्हणून आम्ही सर्वजण त्यांचं कलशपूजन, त्यांचं या ठिकाणी भजनी मंडळी, त्यानंतर वाजंत्री हे सगळं स्वागत करून फुलांचा वर्षाव करून आम्ही महाराजांचं या ठिकाणी स्वागत करणार आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी येणाऱ्या सगळ्या भक्तांना आम्ही जी पाहिजे ती सुविधा या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून देत आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.